नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे साप्ताहिक rashi bhavishya. मेष राशी. राशी भविष्यानुसार मेष राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात या राशीच्या लोकांनी सावध राहावे लागणार आहे. काही काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते या आठवड्यात पूर्ण होतील. यामुळे तुमचा उत्साह वाढेल. तसेच तुमच्या आवडत्या गोष्टी करण्यात थोडा वेळ घालवा. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद मिळेल. तसेच कुटुंब आणि जोडीदारास सहकार्य करा. कुटुंबातील काही सदस्यांच्या तब्येतीची चिंता राहील. कौटुंबिक खर्चात वाढ होईल. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. या आठवड्यात जर तुम्हाला गुंतवणुकीशी संबंधित कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर दुपारी 2 ते 4 पर्यंतची वेळ खूप शुभ आहे. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित shri swami samarth मंत्रचे पठण करा. वृषभ राशी. राशी भविष्यानुसार वृषभ राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. हा आठवडा या राशीच्या लोकांसाठी आनंददायी जाईल. शुभ कार्याबाबत कुटुंबियांशी चर्चा होऊ शकते. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित रखडलेली कामे या आठवड्यात पूर्ण होऊ शकतात. समस्या सुटू शकते. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या व्यस्ततेतून या आठवड्यात तुम्हाला आराम मिळेल. या आठवड्यात वादाच्या प्रसंगी रागावण्याऐवजी शांततेने प्रश्न सोडवा. काही वादामुळे तुमच्या कामावर परिणाम होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी हा आठवडा चांगला नाही. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. घराची व्यवस्था चांगली राहील. या आठवड्यात तरुणांनी प्रेमप्रकरणात आणि सोशल मीडियामध्ये वेळ वाया घालवू नये. या आठवड्यात पांढरा रंग परिधान करणे तुमच्यासाठी भाग्यवान ठरेल. जर तुम्हाला कोणतेही महत्त्वाचे काम करायचे असेल तर ते सकाळी 9 ते 10 दरम्यान करणे खूप शुभ आहे. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित बजरंग बाण आणि हनुमान चालिसाचे पठण करा. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित हनुमान चालिसाचे पठण करा. मिथुन राशी. राशी भविष्यानुसार मिथुन राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात तुमच्या ग्रहांची स्थिती चांगली आहे. तुमच्या महत्त्वाच्या कामांना प्राधान्य द्या, इतर लोक मदत करतील. तुमच्या कामाच्या क्षमतेवर विश्वास ठेवल्यास यश मिळेल. घरात जवळच्या लोकांच्या उपस्थितीमुळे मनोरंजन आणि उत्साह राहील. आर्थिक गुंतवणूक करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. पैसे अडकण्याची शक्यता आहे.
जवळच्या नातेवाईकाच्या असभ्य वागण्याने मन विचलित राहू शकते. याचा परिणाम तुमच्या कामावर होईल. इतरांनी प्रभावित होण्याऐवजी स्वतःचे निर्णय घ्या. दुपारी 4 ते 6 ही वेळ तुमच्यासाठी चांगली राहील. कर्क राशी. राशी भविष्यानुसार कर्क राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात भावनेऐवजी मनाने निर्णय घ्या, याने तुम्ही तुमचे काम चांगले कराल. मुलांच्या भविष्यासाठी योजना आखल्या जातील. गुंतवणुकीशी संबंधित कामे पूर्ण होतील. धैर्याने अशक्य कामेही सहज शक्य होतील. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी परिस्थिती हाताबाहेर गेल्यासारखे वाटेल, परंतु संयम आणि संयमाने आपण समस्येवर नियंत्रण ठेवण्यास सक्षम असाल. घरातील कामात जास्त व्यग्रतेमुळे तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. या आठवड्यात व्यवसायात स्पर्धा होईल, जे तुम्ही अतिशय हुशारीने सोडवाल. आयात निर्यात संबंधित व्यवसायात यश मिळेल. या आठवड्यात कुटुंब आणि व्यवसायात योग्य ताळमेळ राहील. प्रेमसंबंधही घट्ट होतील. या आठवड्यात तुम्ही जास्त धावपळ केल्याने थकवा आणि डोकेदुखी होऊ शकते. निसर्गाच्या सान्निध्यात थोडा वेळ घालवल्यास ताजेतवाने वाटेल. चांगल्या परिणामांसाठी सकाळी 11 ते दुपारी 2 दरम्यान तुमच्या सर्व महत्त्वाच्या कामांची योजना करा. पांढरे काहीतरी परिधान केल्याने शांतता मिळेल आणि भाग्य आकर्षित होईल. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित श्री विष्णू सहस्त्रनामाच्या स्तोत्राचे पाठ करा. सिंह राशी. राशी भविष्यानुसार सिंह राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात वेळ खूप महत्त्वाची आणि फायदेशीर परिस्थिती निर्माण करत आहे. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने विशेष कार्य पूर्ण होईल. मनोबल आणि आत्मविश्वास वाढेल. तुमची प्रतिभा विकसित करण्यासाठी देखील वेळ द्या, मानसिक शांती मिळेल. या आठवड्यात तुमच्या संभाषणात नकारात्मक शब्द वापरू नका, अन्यथा अनावश्यक भांडणे होऊ शकतात. स्वतःवर जास्त कामाचा बोजा टाकू नका. संपूर्ण आठवडा विस्कळीत होईल. या आठवड्यात तुम्ही नोकरी व्यवसायात योग्य व्यवस्था ठेवण्याचा प्रयत्न करा. उत्पन्न कमी होईल. फायद्यासाठी सुरक्षा नियमांकडे दुर्लक्ष करू नका. या आठवड्यात तुमच्या घरातील वातावरण प्रसन्न आणि प्रसन्न राहील. प्रेमसंबंधांमध्ये तुम्हाला कौटुंबिक मान्यता मिळू शकते. या आठवड्यात तुम्हाला तणावामुळे रक्तदाब आणि मधुमेहासारख्या समस्या उद्भवू शकतात.
सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा आणि नियमित योगासने करा. या आठवड्यात तुमची दिवसाची भाग्यवान वेळ दुपारी 1 ते 3 दरम्यान आहे. आजचा तुमचा शुभ रंग पिवळा आहे. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित हनुमानाला मूग आणि उडीद पिठाचा दिवा लावा. कन्या राशी. राशी भविष्यानुसार कन्या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात कौटुंबिक सदस्य किंवा जवळचा मित्र तुमच्यासाठी काही आनंदाचे क्षण घेऊन येईल. जेव्हा त्यांची स्तुती करण्याची वेळ येते तेव्हा मागे हटू नका. त्यांना तुमची प्रशंसा करण्याची संधी द्या. हा आठवडा उत्सव साजरा करण्यासाठी हा एक चांगला काळ आहे, कारण तुमची प्रिय व्यक्ती आज काही महत्त्वाच्या गोष्टी साध्य करू शकते. त्यांनी केलेल्या कामासाठी त्यांना पुरस्कार किंवा प्रशंसा मिळू शकते. ज्यांची तुम्हाला खरोखर काळजी आहे त्यांना योग्य प्रोत्साहन आणि प्रोत्साहन द्या. या आठवड्यात दुपारी 1 ते 2 ही वेळ महत्त्वाची कामे करण्यासाठी अतिशय शुभ आहे. यासह लाल रंगाची गडद सावली परिधान करणे तुमचा आठवडा भाग्यवान ठरेल. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित ओम नमः भगवते वासुदेवाय नमःचा जप करा. तूळ राशी. राशी भविष्यानुसार तूळ राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या राशीसाठी या आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहील. प्रियजनांची भेट होईल. आत्मचिंतन आणि आध्यात्मिक कार्यांसाठी थोडा वेळ काढा. यामुळे मानसिक शांती मिळेल. विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील अडथळे दूर होतील. परस्पर संबंधांमधील गैरसमज दूर करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. तुमचे महत्त्वाचे कागद जपून ठेवा. मालमत्तेशी संबंधित समस्या आणि अडथळे येऊ शकतात. तुम्ही तुमच्या मनोबलाने त्यांच्यावर मात करू शकाल. या आठवड्यात सर्वोत्कृष्ट परिणामांसाठी सर्व महत्त्वाची कामे दुपारी 4 ते 6 दरम्यान शेड्यूल करा. या आठवड्यात काहीतरी केशरी परिधान करणे तुमच्यासाठी भाग्यवान ठरेल. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. वृश्चिक राशी. राशी भविष्यानुसार वृश्चिक राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. हा आठवडा तुमच्यासाठी कामाचा आहे. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा.
कोणतेही काम अपूर्ण राहिल्यास आधी त्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आपणास सुचवू इच्छितो की शक्य असल्यास आपण आज बोलण्याचा प्रयत्न करा, कारण तुमच्यात चिडचिड आणि निराशा आहे, ज्यामुळे तुम्ही उत्तेजित होऊन अशा गोष्टी बोलू शकता ज्यामुळे इतरांना त्रास होईल आणि नंतर तुम्हाला पश्चाताप होऊ शकेल. जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही तयार आहात, तेव्हा तुमच्या भावना तुमच्या जवळच्या व्यक्तीसोबत शेअर करा. या आठवड्यात तुमची शुभ वेळ सकाळी 10 ते रात्री 11 पर्यंत आहे. आज तुमचा भाग्यवान रंग बरगंडी लाल आहे. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित रोज ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा. धनु राशी. राशी भविष्यानुसार धनु राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे उत्कृष्ट परिणाम मिळतील. एखाद्या मोठ्या व्यक्तिमत्वाची भेट होऊ शकते. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. नवीन प्रकल्प उपलब्ध होतील. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला आनंदी आणि समाधानी वाटेल. आत्मविश्वास आणि आनंदाची पातळी वाढेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला असे वाटेल की तुमची स्वप्ने पूर्ण झाली आहे. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश आणि समाधान मिळेल. गर्द निळा आज तुमच्यासाठी भाग्यवान रंग आहे. या आठवड्यात तुमची भाग्यवान वेळ आज दुपारी 3 ते 6 दरम्यान आहे. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. मकर राशी. राशी भविष्यानुसार या मकर राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात तुम्हाला यश आणि समाधान मिळेल. तुमच्या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम होतील. प्रलंबित कामे पूर्ण होतील, जे तुम्हाला मानसिक शांती देईल. एखादा मोठा प्रकल्प पूर्ण होऊ शकतो, जी तुमच्यासाठी मोठी उपलब्धी ठरेल. प्रवासाची शक्यता आहे. यामुळे तुमचा दृष्टिकोन वाढेल. तुम्ही तुमच्या अनुभवाने आणि ज्ञानाने इतरांना प्रेरित कराल. यामुळे तुमचे नाते आणखी घट्ट होईल. एकूणच या आठवड्यात समाधानकारक असेल आणि तुमच्या जीवनातील प्रगती दर्शवेल. या आठवड्यात पदोन्नती किंवा नोकरीत नवीन जबाबदाऱ्या मिळतील. या आठवड्यात नात्यात नवीन संधी आणि नवीन सुरुवात होईल. जोडीदारासोबत आनंदी राहाल. संपूर्ण आठवडा तुम्ही ताजेतवाने राहाल आणि तब्येतीत सुधारणा राहील. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित हनुमान चालिसाचे पठण करा.
कुंभ राशी. राशी भविष्यानुसार कुंभ राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्याच्या तुमच्यापैकी काहींना मूड स्विंग्सबद्दल संवेदनशील बनवू शकते. त्याचवेळी तुमचा मूड खूप आनंदी नसतो आणि तुमच्या प्रियजनांशी वागताना अनेक गोष्टी स्पष्ट होतात, परंतु तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवण्याची आणि इतरांशी वागताना थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. आपला राग इतरांवर काढणे योग्य नाही. तुम्हाला बरे वाटेल अशा गोष्टी करा. ज्योतिषाच्या मते हा आठवडा तुमच्यासाठी शेवटपर्यंत चांगला राहील. शुभ कार्यासाठी 4 ते 5 हा काळ खूप चांगला आहे. या आठवड्याचा व्हायलेट कलर आज तुमचा लकी कलर आहे. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित बजरंग बाणचे पठण करा. मीन राशी. राशी भविष्यानुसार मीन राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात या राशीचे लोकांमध्ये आनंद कायम राहील. तुम्ही उत्साही आणि सकारात्मक मूडमध्ये असाल. आज तुम्ही कोणताही संकल्प केलात तर तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही. आपण प्रत्येक समस्या सोडवू शकता. तुम्ही तुमच्या समस्यांबद्दल एखाद्या खास व्यक्तीशी बोलल्यास तुम्ही तुमचे जीवन आनंदी करू शकता. तुमची इच्छा तुम्हाला खरोखर खास वाटेल. प्रिय तूळ, जास्त काळजी न करता ही वृत्ती कायम ठेवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यात सहजतेने पुढे जाऊ शकाल. तुमची इच्छा तुम्हाला खरोखर खास वाटेल. प्रिय तूळ, जास्त काळजी न करता ही वृत्ती कायम ठेवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यात सहजतेने पुढे जाऊ शकाल. या आठवड्यात सकाळी 9:30 ते 10:30 ही वेळ खूप भाग्यवान आहे. तुम्ही कोणतेही महत्त्वाचे काम करू शकता. या दिवशी पिवळा रंग तुमच्यासाठी भाग्यवान ठरेल. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित नारायण कवच पठण केल्यास खूप फायदा होईल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.